क्रांतिकारक आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. आयोग तुम्हाला ज्यांच्यावरती बऱ्याचदा प्रश्न विचारतं त्यातले पहिले आता आपण बघितले बघा वसुदेव बळवंत फडके. आणि आता आपल्याला काय करायचं माहिती आहे का, दुसरे क्रांतिकारक आहेत ज्यांचं नाव लक्षात ठेवू चला चाफेकर बंधू, आणि तिसरे एक आहेत विनायक दामोदर सावरकर. ओके, चला तर पहिला भाग लक्षात ठेवतो बघा चाफेकर बंधूंच्या बद्दल आपण आता माहिती घेऊ. चाफेकर बंधू हे एकूण तीन बंधू आहेत. एक दामोदर चाफेकर, दोन नंबर बघा बाळकृष्ण चाफेकर, आणि तिसरा जर आपण भाग बघितला बघा तर वासुदेव चाफेकर. हे त्या ठिकाणी हे तीन बंधू आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतील. आता जर तुम्ही चाफेकर बंधूंचं मूळ जर बघितलं बघा, मूळचे नेमके कुठले होते तर बघा चाफेकर बंधू हे मूळचे बघा पुण्यामधील चिंचवड नावाचं एक गाव आहे बघा, तिथले त्या ठिकाणी आपण ज्याला म्हणूया हे मूळचे होते बघा. सरळ सरळ माझा मुद्दा लक्षात ठेवतो बघा, या तिघांनी काय केलं, या तिघांनी की त्या भागामध्ये बघा, त्या भागामध्ये म्हणजे त्या कालखंडामध्ये युवकांची शरीरयष्टी ही बळकट पाहिजे, बळकट पाहिजे. जर उद्या भविष्यामध्ये आपल्याला ब्रिटिश सरकारच्या विरुद्ध जर या ठिकाणी लढा देण्याचं काम पडलं तर त्यासाठी आपली शरीरयष्टी बळकट असणं आवश्यक आहे. म्हणून चाफेकर बंधूंनी काय केलं बघा, पुण्यामध्ये अठराशे शहाण्णव सत्त्याण्णवमध्ये एक व्यायाम मंडळ नावाची संस्था सुरू केली बघा. कोणती त्या ठिकाणी व्यायाम मंडळ. आणि या व्यायाम मंडळामध्ये त्यांनी या ठिकाणी जे काही तरुण युवक होते त्यांना व्यायाम करण्यासाठी काय केलं बघा, इथं प्रोत्साहित केलेलं आहे. त्याचा पुढचा आपण जर भाग बघितला बघा, सरळ सरळ त्या ठिकाणी याच कालखंडामध्ये काय झालेलं आहे, पुण्यामध्ये रोग आलता बघा, बरोबर आहे की नाही, पाठीमागे आपलं बोलणं झालेलं आहे, प्लेग नावाचा रोग होता. आणि या प्लेगच्या नावाखाली एक ब्रिटिश अधिकारी आहे रँड म्हणून, या रँडने काय केलं तर बघा या पुण्यामधील जनतेचे भयंकर अन्याय अत्याचार आपण ज्याला म्हणूया त्या ठिकाणी या रँड या नावाच्या अधिकाऱ्याने केले होते. आता पहिला भाग एक लक्षात ठेवतो बघा, वॉल्टर चार्लस रँड हा अधिकारी आहे, यांनी काय केलं बघा, त्या प्लेगच्या नावाखाली पुण्यामधील जनतेवरती भरपूर अन्याय अत्याचार केले होते बघा. आता माझा एक पहिला भाग लक्षात ठेवतो सरळ, मग एक टिळकांनी लेख लिहिला बघा त्यांच्या वृत्तपत्रामध्ये केसरी आणि मराठामध्ये. तो लेख कोणता होता की जर एखादा व्यक्ती जर अन्याय करतोय, बघ काय बोलतोय, एखादा व्यक्ती काय बघा त्या ठिकाणी अन्याय करतोय तर त्या व्यक्तीची हत्या करणं हे पाप नाही आहे. आणि हे एक उदाहरण त्यांनी कोणतं दिलं होतं बघा त्या ठिकाणी, हे उदाहरण दिलं त्या ठिकाणी सरळ सरळ महाभारतातलं, कारण की महाभारतामध्ये दुर्योधन जो आहे त्यांनी भरपूर अन्याय केले होते, बरोबर आहे की नाही. मग दुर्योधनाची हत्या करणं हे काही पाप नाही आहे, म्हणजे जो व्यक्ती अन्याय करतोय त्याची हत्या करणं हे पाप नाही आहे, आणि राज्य करणं म्हणजे तुम्ही काय सूड उगवत नाही आता, असं स्टेटमेंट त्या ठिकाणी टिळकांनी दिलं. आणि याच आधारे काय केलं बघा, मग चाफेकर बंधूंनी त्या रँडला संपवण्याचा प्लॅन केला. आणि एका दिवशी हा जो रँड नावाचा अधिकारी आहे बघा, सरळ बावीस जून अठराशे काय त्या ठिकाणी सत्त्याण्णवमध्ये, हे तुम्हाला बऱ्याचदा परीक्षेमध्ये विचार, ही तारीख कन्फर्म येते बरं का. या दिवशी आपण जर बघितलं बघा पुण्यामध्ये या ठिकाणी सरळ सरळ राणी व्हिक्टोरिया जी आहे, काय बघा त्या ठिकाणी राणी व्हिक्टोरिया हिचा राज्याभिषेक आणि त्या राज्याभिषेकाचा आपण ज्याला म्हणतो त्या ठिकाणी हरिक महोत्सव, ठीक आहे, हा त्या ठिकाणी साजरा केला जात होता हरिक महोत्सव. आता पहिला भाग लक्षात ठेवतो मग या महोत्सवाच्या दिवशी काय केलं बघा त्या ठिकाणी हा जो रँड आहे हा रँड त्या ठिकाणी सरळ तिथं गेला होता. आणि तो कार्यक्रम संपल्यानंतर पुण्यामध्ये एक गणेश खिंड आहे बघा, काय त्या ठिकाणी गणेश खिंड, या गणेश खिंडीमध्ये त्या ठिकाणी पकडून त्याला त्याची हत्या करण्याचा प्लॅन या चाफेकर बंधूंनी केला. आणि शेवटी बावीस जून अठराशे कधी बघा त्या ठिकाणी सत्त्याण्णवमध्ये सत्त्याण्णवमध्ये या जे काही चाफेकर बंधू आहेत यांनी काय केलं बघा, विशेष करून दो दोघं जण आहेत ते चाफेकर बंधूमध्ये, तसं हे तिघं जण, मग तुम्हाला बोलतो पुढच्याबद्दल. पण आता इथं दोन चाफेकर बंधू आहेत बघा, एक दामोदर चाफेकर दामोदर आणि सेकंड कोण कोण बघा त्या ठिकाणी बाळकृष्ण. म्हणजे पहिला भाग लक्षात ठेवला या ठिकाणी हे दामोदर हरी चा चाफेकर आणि बाळकृष्ण हरी चाफेकर, म्हणजे दामोदर आणि बाळकृष्ण या दोन भावांनी काय केलं, त्या गणेश खिंडीमध्ये त्या रँड जो काही अधिकारी आहे त्याची काय केली बघा त्या ठिकाणी सरळ गोळ्या मारून हत्या केली. आयोग तुम्हाला प्रश्न विचारतात, चाफेकर बंधू तीन आहेत, काय बोलतो लक्षात ठेव चला, कोणते कोणते तीन तुमच्या त्या ठिकाणी सरळ, एक आहे बघा दामोदर चाफेकर, सेकंड त्या ठिकाणी बाळकृष्ण चाफेकर आणि तिसरे कोण बघा त्या ठिकाणी वासुदेव चाफेकर. पण या तिघांच्या पैकी त्या रँडची जी हत्या केली बघा ती केली त्या ठिकाणी दामोदर चाफेकर यांनी आणि बाळकृष्ण चाफेकर या दोघांनी मिळून काय केलं बघा त्या ठिकाणी सरळ सरळ या रँडची जी हत्या आहे ती हत्या त्या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळे पहिला भाग आपल्याला हे माहीत असणं आवश्यक आहे म्हणजे आहे. ओके चला, ओके एप्रिल अठराशे अठ्ठ्याण्णवमध्ये या ठिकाणी दामोदर हरी चाफेकर यांना फाशी दिली गेली आणि जानेवारी अठराशे नव्याण्णवमध्ये बाळकृष्ण हरी चाफेकर यांना काय केलं बघा तिथं फाशी दिली गेली. ठीक आहे, म्हणजे दोन भावांना काय केलं बघा या ठिकाणी सरळ फाशा दिल्या गेल्या. आणि यांच्याबद्दलची जी माहिती आहे, ओके, म्हणजे या दोघांनी मिळून त्या ठिकाणी त्या रँडची हत्या केली ही माहिती बघा द्रविड बंधू आहेत, द्रविड बंधू त्यांच्या त्या व्यायाम मंडळामधले आहेत ते. ओके, या द्रविड बंधूंनी काय केलं बघा सरळ ही माहिती त्या ठिकाणी सरकारला दिलेली आहे. म्हणजे पहिला भाग जर या द्रविड बंधूंनी ही माहिती जर सरकारला दिली नसती तर सरळ सरळ या ठिकाणी हे दामोदर चाफेकर आणि बाळकृष्ण चाफेकर यांना ही ठिकाणी फाशी झाली पण नसती कदाचित, लक्षात ठेव चला. आणि त्यामुळं काय झालं माहिती आहे का, एक राग जो आहे तो राग त्या ठिकाणी व्यायाम मंडळाचे जे काही इतर सदस्य आहेत त्यांच्या मनामध्ये निर्माण झाला, कुणाबद्दल बघा या ठिकाणी द्रविड बंधूबद्दल. आणि त्यामुळं काय केलं बघा सरळ त्या ठिकाणी इथं वासुदेव चाफेकर हे एक बंधू आहेत त्यांचे, आणि अजून एक व्यक्ती लक्षात ठेवला बघा महादेव विनायक रानडे. काय बोलतोय, महादेव गोविंद रानडे नाही बरं का, ते वेगळे, हे व्यायाम मंडळाचे मेंबर आहेत. कोण, महादेव विनायक रानडे, वासुदेव चाफेकर आणि अजून एक व्यक्ती नाव लक्षात ठेवलं बघा खंडू साठे यांनी काय केलं त्या द्रविड बंधूची हत्या केली. म्हणजे पहिला भाग लक्षात ठेवला दामोदर हरी चाफेकर आणि बाळकृष्ण हरी चाफेकर यांनी रँडची हत्या केली आणि ही रँडची हत्या यांनी केली हे सांगितलं पोलीस लोकांना कोणी बघा द्रविड बंधूंनी, आणि त्यामुळे द्रविड बंधूंची हत्या कोणी केली बघा वासुदेव चाफेकर, महादेव त्या ठिकाणी विनायक रानडे आणि खंडू साठे यांनी काय केलं त्या द्रविड बंधू जो आहे त्यांची हत्या केलेली आहे. आणि त्यामुळे सरळ सरळ भाग लक्षात ठेवला बघा या तिघांनाही द्रविड बंधूच्या खुनाखाली, तिघांना म्हणजे कोणाला बघा त्या ठिकाणी सरळ वासुदेव चाफेकर यांना, महादेव विनायक रानडे यांना आणि खंडू साठे यांना. आता दोन मिनिटं माझ्या बोलण्याकडे लक्ष द्या बरं का. आयोग तुम्हाला कुठं कन्फ्यूज करू शकतो ना काही सांगता येत नाही. म्हणजे आपण कधी कधी काय करतो माहिती आहे का, सरळ सरळ आपण अभ्यास करताना एक सरळ एक लाईन वाचून टाकतो बघा, काय की चाफेकर बंधूंनी त्या रँडची हत्या केली, बरोबर आहे का नाही? पण चाफेकर तीन बंधू, त्यापैकी दोनच बंधूंनी काय केली, हत्या केलेली आहे. ते दोन बंधू कोणते? एक दामोदर हरी चाफेकर आणि बाळकृष्ण हरी चाफेकर. आणि या दोन बंधूंना त्या रँडच्या हत्येच्या आरोपाखाली फाशी दिली गेलेली आहे. परंतु वसुदेव चाफेकर हे जे तिसरे बंधू आहेत यांना त्या द्रविड बंधूच्या हत्येच्या आपण ज्याला म्हणतो आरोपाखाली काय केलं बघा, त्या ठिकाणी फासावरती लटकवलं गेलं आहे. त्यामुळे सरळ सरळ आपल्याला हा एक वेगळा भाग त्या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. आणि अजून एक वेगळा भाग लक्षात ठेवला बघा की आता सरळ सरळ मग हे जे चाफेकर बंधू होते यांच्याबद्दल इतिहासामध्ये बरेचसे जे काही इतिहासकार आहेत बघा किंवा त्या ठिकाणी महत्त्वाचे व्यक्ती आहेत त्यांनी स्टेटमेंट केलं बघा. जसं लाला लजपतराय यांनी काय स्टेटमेंट केलं बघा की भारतातील क्रांतिकारी चळवळीचे संस्थापक जर कोण असतील तर हे त्या ठिकाणी चाफेकर बंधू आहेत. हे स्टेटमेंट तुम्हाला कधी कधी येते बरं का परीक्षेला की खालीलपैकी भारतातील क्रांतिकारी चळवळीचे संस्थापक कुणाला म्हणायचे, तर म्हणायचे बघा त्या ठिकाणी चाफेकर बंधूंना. हा, पण कुणी म्हणले त्यांना असं, लाला लजपतराय यांचं हे स्टेटमेंट आहे. त्यानंतर बघा जे आपलं रौलेट कमिशन आलं होतं नंतर एकोणीसशे एकोणीसमध्ये, यांनी काय सांगितलं बघा की भारतीय आतंकवादाचा पहिला विस्फोट म्हणजे ह्या रँडची हत्या. ओके, हा एक वेगळा भाग आपल्याला या ठिकाणी सरळ माहीत असणं आवश्यक आहे म्हणजे आहे. आणि त्यानंतर आपण जर बघितलं बघा सरळ सरळ एक लोकमान्य टिळकांनी काय केलं बघा, त्यांच्या केसरी हा जो लेख आहे तुम्हाला मगाशी मी बोललोय, ओके, मगाशी त्या ठिकाणी बोललो होतो बघा की केसरी हा जो काही त्या ठिकाणी त्यांचं वृत्तपत्र होतं, या केसरीमध्ये काय केलं बघा त्यांनी एक लेख लिहिलेला आहे आणि या लेखामध्ये त्यांनी एक महत्त्वाचं स्टेटमेंट दिलं बघा. आणि ते स्टेटमेंट कोणतं आहे, जसं या चाफेकर बंधूंनी बघा त्या ठिकाणी रँडची हत्या केली, म्हणजे या रँडची हत्या आपण जर बघितलं बघा सरळ या रँड जो काही वध केलेला आहे किंवा त्याची जी हत्या केलेली आहे त्या हत्येची तुलना या ठिकाणी टिळकांनी त्या केसरी वृत्तपत्राच्या लेखामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी जी अफजल खानाचा आपण ज्याला म्हणूया इथं जो वध केला होता त्या वधासोबत केलेली आहे. काय बोलतो बघा, म्हणजे जर तुम्हाला परीक्षेमध्ये असं जर प्रश्न विचारला की खालीलपैकी चाफेकर बंधूंनी जी रँडची हत्या केली, ओके, त्या हत्येची तुलना छत्रपती शिवाजी महाराजांनी जो अफजल खानाचा वध केला त्या वधासोबत कुणी केली, तर सरळ बघा त्या ठिकाणी कुणी केलेली आहे, लोकमान्य टिळकांनी केसरी हा जो काही त्यांचं वृत्तपत्र आहे त्या वृत्तपत्रामध्ये काय केलं बघा या ठिकाणी ही तुलना केलेली आहे. म्हणजे पहिला भाग आपल्याला हा या ठिकाणी माहीत असणं आवश्यक आहे. ठीक आहे, बऱ्याचदा तुम्हाला परीक्षेमध्ये या अशा ज्या काही आपण ज्याला म्हणूया स्टेटमेंट आहेत त्या स्टेटमेंट संदर्भात जर तुम्हाला प्रश्न जर विचारले तर याचा आन्सर त्या ठिकाणी तुम्हाला देता येणं आवश्यक आहे. ठीक आहे, आणि हे स्टेटमेंट तुम्हाला अशाच प्रकारे विचारलं जाऊ शकतं. जर आपण पाठीमागचे जर क्वेश्चन पेपर जर चेक केले तर तुम्हाला बऱ्याचदा अशा प्रकारच्या स्टेटमेंटवरती प्रश्न आलेला आहे. ओके, चलो मला सांगा इथपर्यंत कुणाला काही अड